जुन्नर तालुक्यात बिबट्यांच्या हल्ल्याची समस्या अत्यंत गंभीर व ज्वलंत बनल्यामुळे जुन्नर वनविभागाच्या कार्यक्षेत्रात जेरबंद करण्यात आलेले दहा बिबट प्राणी जामनगर येथील निवारा केंद्रात आज पाठवण्यात आलेत. याबाबत अमोल सातपुते, उपवनसंरक्षक जुन्नर यांनी माहिती दिली. जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय आणि प्राणी पुनर्वसन केंद्र असलेल्या जामनगरमधील वनतारा प्राणी संग्रहालयात जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथून चार मादी व सहा नर असे दहा बिबटे स्थलांतरित करण्यात केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण दिल्ली यांनी मान्यता दिली होती. हे बिबटे तीन महाकाय वातानुकूलित ॲम्ब्युलन्समधून नेण्यात येत असून एका वातानुकूलित ॲम्ब्युलन्समध्ये पाच बिबट वाहून नेण्याची क्षमता आहे. दोन ॲम्ब्युलन्समध्ये दहा बिबटे तर एक ॲम्ब्युलन्स ही अतितातडीच्या मदतीसाठी सोबत असणार आहे. जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथे या तीन ॲम्ब्युलन्स आज सकाळी पोहोचल्या. सोबत गुजरात येथील झू मॅनेजर, पशुवैद्यकीय अधिकारी व तेवीस मॅनेजमेंट टीमचे सदस्य पोहोचले व माणिकडोह व वनविभाग जुन्नरचे पंधरा अधिकारी कर्मचारी यांच्या मदतीने लगेचच दिवसभरात दहा बिबटे गुजरातमधून आलेल्या पिंजऱ्यात दिवसभरात चढवण्यात आले. उपवनसंरक्षक अमोल सातपुते जुन्नर, अमित भिसे सहाय्यक वनसंरक्षक जुन्नर, प्रदीप चव्हाण वनपरिक्षेत्र अधिकारी जुन्नर व माणिकडोह पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत हे दहा बिबटे पिंजऱ्यात सुरक्षित दाखल घेऊन सोडण्यात आले. आज या बिबट्यांची पाठवणी करण्यात आली आहे. बिबट्यांना घेऊन जाण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांसह वीस ते पंचवीस जणांचे गुजरातचे पथक ॲम्ब्युलन्ससोबत असणार आहे. हायड्रॉलिक पद्धतीने दरवाजे उचलण्याची सोय या महाकाय ॲम्ब्युलन्समध्ये असल्याने हे सर्व बिबट सुरक्षितपणे ॲम्ब्युलन्समध्ये चढवले. जुन्नर ते जामनगर हा प्रवास लांबचा असल्याने ॲम्ब्युलन्समध्ये बिघाड झाल्यास व अन्य समस्या उद्भवल्यास ब्रेकडाऊन व्हॅन ही दिमतीला देण्यात आली आहे. पाठवणी करण्यात येणाऱ्या बिबट्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये दाखल केले गेले. त्यानंतर ही वाहने जामनगरकडे रवाना करण्यात आल्याचे उपवनसंरक्षक जुन्नर यांनी सांगितले. जुन्नर वनविभागाने येथील मानव बिबट संघर्ष हाताळण्यासाठी उचललेले हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. Bureau report, Vaarta Vishwa.